आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस नोकर भरतीची सुवर्ण संधी. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस भारतीय अर्थव्यवस्थेसाठी अनेक सकारात्मक संकेत घेऊन येतोय. एकीकडे रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात कपात करून गृहनिर्माण आणि बांधकाम क्षेत्राला बूस्ट दिला आहे, ज्यामुळं घरांच्या मागणीत वाढ होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे भारतीय हवामान खात्यानं यंदा चांगला मान्सून बरसणार असल्याचा अंदाज वर्तवलाय, ज्यामुळे कृषी क्षेत्राला मोठा आधार मिळेल आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. या दोन सकारात्मक घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आता नोकर भरतीच्या आघाडीवरून एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. असा अंदाज वर्तवला जातोय की आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये नोकर भरतीचं प्रमाण तब्बल नऊ पूर्णांक पंच्याहत्तर शतांश टक्क्यांनी वाढणार आहे. मागील वर्षाच्या तुलनेत ही वाढ लक्षणीय आहे आणि रोजगार तसंच नोकरीच्या शोधात असलेल्या लाखो भारतीयांसाठी ही निश्चितच एक मोठी आणि दिलासादायक बातमी आहे. या वाढीचं संभाव्य कारण अर्थव्यवस्था रुळावर येत असताना आणि विकासाचा वेग वाढत असताना अनेक क्षेत्रांमध्ये मनुष्यबळाची मागणी वाढतीये. बांधकाम क्षेत्रात आलेली तेजी आणि चांगल्या मान्सूनच्या अपेक्षेमुळे कृषी आधारित उद्योगांमध्येही सकारात्मक वातावरण निर्माण होईल. या व्यतिरिक्त उत्पादन क्षेत्र, सेवा उद्योग आणि माहिती तंत्रज्ञान यांसारख्या क्षेत्रांमध्येही नवीन संधी निर्माण होण्याची शक्यता आहे. कंपन्या त्यांच्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी आणि नवीन प्रकल्पांना सुरुवात करण्यासाठी मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्यांची भरती करू शकतात. रोजगार शोधणाऱ्यांसाठी संधी. नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी आणि अनुभवी व्यक्तींसाठी हे वर्ष अनेक संधी घेऊन येणार आहे. विविध क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात नोकर भरती होण्याची शक्यता असल्यानं योग्य कौशल्य आणि पात्रता असलेल्या उमेदवारांना चांगली नोकरी मिळवण्याची संधी मिळेल. विशेषतः शिक्षण, आरोग्य, बँकिंग, विमा आणि डिजिटल सेवा यांसारख्या क्षेत्रांमध्ये अधिक मागणी राहण्याची शक्यता आहे. बेरोजगारीच्या आव्हानावर मात करण्याची संधी. भारतासाठी बेरोजगारी ही एक मोठी समस्या आहे. मोठ्या संख्येनं तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणं हे सरकार आणि उद्योगांसमोरील एक महत्त्वाचं आव्हान आहे. आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये नोकर भरतीत होणारी वाढ हे आव्हान काही प्रमाणात कमी करण्यास मदत करू शकतं. जास्तीत जास्त लोकांना रोजगार मिळाल्यास देशाच्या अर्थव्यवस्थेलाही बळकटी मिळेल आणि सामाजिक स्थिरता राखण्यास मदत होईल. आवश्यक तयारी. नोकरीच्या संधीची ही लाट आपल्यासाठी फायदेशीर ठरवण्यासाठी रोजगार शोधणाऱ्यांनी आतापासूनच तयारीला लागणं महत्वाचं आहे. आपल्या कौशल्यांचं मूल्यांकन करणं, आवश्यक असल्यास नवीन कौशल्य आत्मसात करणं, आपले रेझ्युमे अद्ययावत करणं आणि नोकरीच्या संकेतस्थळांवर सक्रिय राहणं आवश्यक आहे. तसंच विविध कंपन्यांच्या भरती प्रक्रियेची माहिती घेणं आणि त्यानुसार अर्ज करणं महत्वाचं ठरू शकतं. याचा निष्कर्ष, एकंदरीत आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस हे नोकर भरतीच्या दृष्टीनं आशादायक दिसत आहे. रिझर्व्ह बँकेच्या निर्णयामुळे अर्थव्यवस्थेला मिळालेलं प्रोत्साहन आणि चांगल्या मान्सूनच्या अपेक्षांना निर्माण झालेले सकारात्मक वातावरण नोकर भरतीत वाढ होण्यास मदत करेल. रोजगार शोधणाऱ्यांसाठी ही एक मोठी संधी आहे आणि या संधीचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी त्यांनी सज्ज असणं गरजेचं आहे. देशातील बेरोजगारीचं प्रमाण कमी करण्यासाठी आणि अधिक लोकांना सक्षम करण्यासाठी ही नोकर भरती निश्चितच महत्वाची भूमिका बजावेल, यात शंका नाही. पाहत रहा lokvrutta.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.